दाजींनी स्वतःसाठी आणले आणि मला वाटतं तुझ्यासाठी काय आणले गिफ्ट. त्या दिवशी आणलं होतं हेडफोन दाजीला, कारण मग उशिरापर्यंत मोबाईल बघत बसते. मी म्हणलं हेडफोन आणले त्याला. तर आमच्या यशने दोन तीन दिवसात तोडून टाकलं त्याचं एक. तर मग आता आणले म्हणतात यशसाठी तुझ्यासाठी आणले, म्हणजे यश तोडून टाकेल. तर बरं, दाजी कसं फसवतात नाही का?
चाललाय स्वयंपाक. तर स्वयंपाक आमचा लवकरच असतो, तुम्हाला माहितीच आहे. जे नेहमी व्हिडिओ बघतात त्यांना माहिती असेल. कारण लवकर जेवलं की जिरतं खाल्लेलं, आणि उशिरा जेवलं ना तर ते काय हे होत नाही, काय म्हणतात त्याला, <laughs> डायजेस्ट होत नाही. तर त्याच्यामुळे लवकर जेवण असतं आमचं. दाजी आले की लगेच जेवण असतं. तर भाकरी पण झालेत. तर भाकरी लवकर बनवल्या, नाहीतर मग भाजी टाकून मी भाकरी बनवत असते. पण नॉनव्हेज असेल ना, चिकन मटन असं काय, तर मग भाकरी अगोदर बनवते. कारण मग असे जरा थोडे सुकले ना, अशा जरा हे होत्यात, काय म्हणतात त्याला, वाळतात ना, तर मग चुरायला यायला चांगलं वाटतात रशीमध्ये. तर आता चिकन टाकलं शिजायला. इथं अंडे उकडले, तर तर अंडे उकडले. आणि याच्यात सकाळचा फ्लॉवर आहे, किती आहे काय माहिती, थोडाच असेल. तर मग ते पण खायचा, टाकून कशाला द्यायचंय, तर ते पण खायचा. तर का फ्लॉवर आहे याच्यात, दुसरं काही नाही, वांग्याचं भरीत असेल बहुतेक थोडंसं. तर असा आहे मेनू जेवण आपला ह्याचा. तर बिर्याणी ही आता त्या दिवशी खाल्ली होती एक जानेवारीला, म्हणजे एकतीस डिसेंबरची पार्टी होती ती, त्याच्यामुळं भात ही सगळंच खाल्लं आम्ही. कारण आम्ही आता भात हे काही खाणार नाही, आम्हाला म्हणजे हे करूच तर फिरायला जायचंय ना तोपर्यंत भात परत गोड हे ते सगळं बंद. नॉनव्हेज चालतं, नॉनव्हेजने काही तब्येत वाढत नाही, तर त्याच्यामुळं नॉनव्हेज जास्त प्रमाणात नॉनव्हेजच असतं आमचं. आणि अंडे असतात, कारण जेवण आमचं दिवसाचं तीन टाईम दोन टाईम असं नसतं, कोणाचं एक टाईम कोणाचं दोन टाईम असं जेवण असतं. जेवण कमी प्रमाणात असतं पण चांगलं असतं, म्हणजे जे शरीराला पाहिजे तर ते जेवण असतं आमचं. नॉनव्हेज, अंडे, परत तूप असतं आमच्या जेवणात, तुपाशिवाय जेवणच नसतं आमचं. तर इथं बाटली तूप आहे. तर आता हे तीन महिना नसून झाले, पंधरा तीन आठवडं झालं. आणि गावरान तूप आहे, तर हे आमचे ननंदबाईच बनवते, तर त्यांचा त्यांचा कारखान्यात चहा असतो ना, तर त्यांना भरपूर दूध असतं त्यांच्या इथं. आठ आठ नऊ लिटर असेल बहुतेक, काय माहिती, बरंच असतं. त्याच्यामुळे तूप त्यांची इतकं बनवून असतं, अशा बाटल्याच्या बाटल्या ते बनवतात तूप. आणि कारखान्यातले लोक पण विकत घेतात, कारण क्वालिटी चांगली असते तुपाची. तर तूप पण असतं जेवणात आणि पालेभाज्या पण असतात. जेवढ्या पालेभाज्या खाऊ शकतो तेवढ्या आम्ही पालेभाज्या खातो. काल ह्याची भाजी केलती, घरटी शेपू शेपू चुक्याची भाजी केलती. जेवढ्या भाज्या मिळतील तेवढ्या शक्यतो जास्त भाज्या आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो शरीरात. म्हणजे भाज्या सकाळी केली तर मग संध्याकाळी राहील तर संध्याकाळी खातो, असं म्हणजे नाही का टाकून वगैरे देत नाही. भाज्या जेवढं जास्त खाताल तेवढं चांगलं आहे शरीरासाठी. आणि मेन म्हणजे सलाड असतं, काकडे ही भरपूर असते तर जेवणामध्ये. मी दोन दोन किलोच्या आल आतमध्ये तर आणतच नाही काकडी. आता त्या दिवशी सोमवारी बाजार होता तर तीन किलो काकडी आणली. आणि अगोदरची पण होती, पावशेरच्या पुढं असेल, मोठ्या मोठ्या चार पाच काकड्या होत्या, तर तीन किलो काकडी आणली. आणि असं सलाड हे ते पण भरपूर खायचं, शरीरासाठी चांगलं असतं. तर आता दिवसातून एक टाइम चालण्याचा संकल्प केलाय, तर मी सकाळी चालले आणि आता संध्याकाळी काय चालणार नाही, कारण जेवण आता केल्यावर मग उशिरा चालावं लागेल, कारण दोन दोन तासच तर गॅप द्यावा लागतं जेवणाच्या न चालण्याच्या मध्ये. तर त्याच्यामुळं हे करायचे, सकाळी चालले मी, कारण मला माहित होतं संध्याकाळ माझा आता जेवणाचं रुटीनच असं आहे की त्याच्या हिशोबाने मी चालण्याचा टाइम ॲडजस्ट करते. तर आता दोन शिट्ट्या झाल्या, आणखी दोन शिट्ट्या करायचे ह्याला चिकनला. आणि इथं चिकन मिळतं त्याच्यामुळे चिकनवरच <laughs> आमचं हे असतो, भर असतो जास्त, कारण इथं मासे मिळत नाही, मटण मिळत नाही. परत बोंबील सुकट मिळतं, पण आम्ही बोंबील सुकट दौंडवरूनच आणते मी, चांगलं मिळतं तिथं. इथं पण मिळतं, पण एक जास्त घेतलं आपल्याला बरं पडतं नाही का, सारखं सारखं घेण्यापेक्षा. तर इथं फक्त चिकन आणि अंडे भेटते, त्याच्यामुळे त्याच्यावर जास्त भर असतो. मासे पण येतात कधी कधी, पण एवढं काय सारखे सारखे येत नाही, तर त्याच्यामुळे चिकन जास्त खातो आम्ही. तर मग चाललंय आता भात वगैरे काय करायचं नाही, काय नाही. दाजी आल्यावर काय चहा करायचं नाही, काही नाही, की आले की ते फ्रेश होतात, लगेच आम्ही जेवायला बसतो. आणखीन किती वाजले भैया? बघ किती वाजले?
पावणे सहा.
पावणे सहा. दाजी आता दहा ते दहाच मिनिटात येतात. तर राहिलं फक्त एक शिट्टी करायची आणि भाजीचं सामान पण काढून ठेवलं मी, तर मिक्सरला लावायचं. तर चला घेते कडवून कालवून, दाजी येतीलच आता. सलाड चिरून ठेवायचे आणखीन, आणि अंडी सोलायचेत. हा
कोण ओळखू शकतो?
आपण आणलंय काय, पार्सल आहे का काय?
काय?
थांबा मी बघितलं मला तेल टाकू दे गरम करून.
यशच्या आवडीचं आहे.
यशच्या आवडीचं. आणि मला काय म्हणतात, तुला मा आणलंय काय?
तुला आणलंय पण.
मला आणलंय बे. हा.
यशला पुन्हा दोघात मध्ये तोडून टाकतील कोणतरी.
दाजींनी स्वतःसाठी आणले आणि मला म्हणतात तुझ्यासाठी काय आणले गिफ्ट. बघा, त्या दिवशीच आणलं होतं हेडफोन दाजीला, कारण उशिरापर्यंत मोबाईल बघत बसतेत. तर मी म्हणलं हेडफोन आण बाई त्यांना. तर आमच्या यशनी लगे दोन तीन दिवसात तोडून टाकलं त्याचं एक. तर मग आता आणले म्हणतात यशसाठी तुझ्यासाठी आणले, म्हणजे यश तोडून टाकल. तर बघा दाजी कसं फसवतात आम्हाला, का. चला आता मी कालवून कडवाती. ही घ्या ही ताट खायचंय तुम्हाला? ही भरीत आणि भाकर इकडे घेतली.
हो.
आ नको, बस बस का तू. कांद्याचं म्हणजे काळं पाणी त्यातलं घेतो काकडी ही पप्पाला आणि तुला. हम्म. लिंबू एकच कापले.